सातारच्या मांघरचा राजधानी दिल्लीत गोडवा. लाल किल्ल्यातील प्रदर्शनात मधाच्या चित्ररथाचा समावेश, राज्याचाही अनोखा सन्मान. प्रजासत्ताक दिनी दिल्ली येथे होणाऱ्या भारत पर्वमधील प्रदर्शनात मधाचे गाव या संकल्पनेचा गोडवा दिसणार आहे. महाबळेश्वर तालुक्यातील मांघर गावास देशातील पहिले मधाचे गाव होण्याचा मान मिळाला होता. आता हे गाव दिल्लीच्या प्रजासत्ताक दिनात लाल किल्ल्यावर होणाऱ्या प्रदर्शनामध्ये झळकणार आहे. सव्वीस जानेवारी रोजी प्रजासत्ताक दिनी दिल्ली येथे होणाऱ्या भारत पर्वमधील प्रदर्शनात महाराष्ट्राच्या चित्ररथामध्ये मधाचे गाव असणाऱ्या मांघरचा समावेश करण्यात आलेला आहे. रोटेशननुसार ज्या राज्यांच्या चित्ररथाला कर्तव्य पथावरील संचलनात संधी मिळत नाही अशा राज्यातील चित्ररथ लाल किल्ल्यात भरणाऱ्या भारत पर्व या प्रदर्शनात समाविष्ट असतात. त्यानुसार मांघरच्या मधाचा गोडवा राजधानी दिल्लीतील या प्रदर्शनात पाहायला मिळणार आहे. महाबळेश्वर तालुक्यातील मांघर गावास देशातील पहिले मधाचे गाव होण्याचा मान मिळाला होता. महाराष्ट्रात दरवर्षी सुमारे सव्वा लाख किलो मधाचे उत्पादन होते. त्यातील सुमारे पस्तीस किलो मधाचे उत्पादन महाबळेश्वर आणि आसपासच्या भागात केले जाते. महाबळेश्वर तालुक्यात मांघर हे निसर्गाचे वरदान लाभलेले गाव आहे. आज गावाची संपूर्ण अर्थव्यवस्था बदलली असून गावाला मध पर्यटन दर्जा प्राप्त झाला आहे. मधाच्या गावात मधमाशी पालन, मध संकलन ते मध विक्रीपर्यंतचा प्रवास लोकांना पाहता येतो आणि आपल्या समोरच मधमाशीचा शुद्ध मध देखील खरेदी करता येतो. मधाचे गाव ही छोटी संकल्पना आता देशाच्या राजधानीत मोठ्या दिमाखात दिसणार आहे. निसर्गातील हा अनमोल कीटक वाचावा यासाठी सुरू केलेला हा छोटासा प्रयत्न देश पातळीवर जातो हे निश्चितच आहे. हे समाधान देणारे आहे.